आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
नमस्कार, मी दीपक अप्पासो ठोंबरे. मी महाविकास आघाडी या माध्यमातून आम्ही सर्वत्र आम्ही कार्यकर्त्यांच्या सकट आम्ही सर्वत्र एकत्र आलो आहोत. आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार नंदिनी कांबळे वहिनी तसेच पंचायत समितीच्या उमेदवार ज्योती कांबळे वहिनी यांच्या प्रचारात आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढवत आहे. आमचे जे ज्येष्ठ मंडळी आमचे जे राजू शेट्टी साहेब असतील, गणपतराव दादा असतील, उबाठा गटाचे जे मधुकर साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. आणि उमळवाड गावातून आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून उच्चांकी मतदान देऊन या पूर्ण मतदारसंघातून आम्ही सगळ्यात टॉपचं गाव म्हणून एक म्हणून आमचं गावाचं आमचं नाव असं राहील व आमचे उमेदवार आम्ही चांगल्या मताधिक्याने विजय करू असा निर्धार गावकऱ्यांनी केलेला आहे, त्याबद्दल काही शंका नाही.
बोलू काय? नमस्कार, मी दानलिंग रामामाने, उमळवाड गावामध्ये महाविकास आघाडी यांची प्रचारसभा जो सुरू असून प्रत्येक घराघरात जिल्हा परिषदेच्या सदस्याचे उमेदवार नंदिनी संदीप कांबळे व पंचायत समितीच्या सदस्यपदाचे उमेदवार ज्योती शरद कांबळे यांचे चिन्ह आहे रिक्षा. रिक्षा जवळजवळ गावामध्ये प्रत्येक घराघरात पोचलेला असून गावातील नागरिकांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आणि उमळवाड गावातून जास्तीत जास्त महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आमच्या गावातून जास्तीत जास्त लीड देऊ. मी थांबतो.
नमस्कार, मी अजित कोले, उमळवाड I Congress पक्षाचा आहे, पण महाविकास आघाडीतून शेतकरी संघटना, उबाठा सर्वजण आम्ही मिळून जिल्हा परिषद व तालुका पंचायत निवडणूक लढवत आहे. घरोघरी रिक्षा हे चिन्ह पोचले असून विजयाची घोडदौड होणारच आहे, याबद्दल काय शंका नाही.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.